नमस्कार नमस्कार नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनीचा जीवन प्रवास यामधील आपण विद्यार्थिनीचा जीवन प्रवास उलगडत आहोत. आतापर्यंत आपण सतरा जीवन प्र सतरा जीवन प्रवास उलगडले आहोत. आता आपण अठरावा जीवन प्रवास पाहणार आहोत व ऐकणार आहोत आणि तोच जीवन प्रवास सादर करणार आहे आपलीच मैत्रीण दीक्षा. चला तर मग पाहूया ती कहाणी कशी आहे, कशी संघर्षमय कहाणी आहे ती आणि तिच्या शिक्षणामध्ये क काय अडथळे आले, कसे अडथळे आले. चला तर मग आपली मैत्रीण आपल्याला दीक्षा सांगत आहे, चला पाहूया.
नमस्कार. जातीपातीचं कुंपण ओलांडताना विद्या हातोलकर. मित्रांनो, मागच्या वर्षी मला तांबड फुटलं पण सूर्य कुठे दिसेना याचे लेखिका आहेत पूनम ढगे. मित्रांनो, आज मला या ताईचा जीवनप्रवास उलगडण्या उलग उलगडण्याची संधी मिळाली आहे आणि मी त्या स संधीचं सोनं करीत आहे. मित्रांनो, या वडील या या ताईच्या वडिलांशिवाय चार चुलत, चुलत्या, चुलत हे हे एकूण पंधरा जण एका कुटुंबात राहत होते. आणि या ताईचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाला आणि याचे आई वडील शेती करणारे होते. आणि त्या ती ताई पहिल्यापासूनच त्यांच्या वडिलांची खूप लाडकी होती, म्हणून त्याला त्याचे वडील खूप जपायचे. आणि ती जेव्हा लहान होते तेव्हा त्याची आजी वारली आणि ती जेव्हा पहिलीला गेले तेव्हा त्याचे आजोबा आजोबा गेले आणि त्यांच्या आजोबाकडे तीस एकर जमीन होती. आणि ती ताई सातवी झाल्यानंतर पहिल्यापासूनच त्यांच्या आई वडील व भाऊ या यांसोबत राहिली राहिली. आणि आणि या ता आणि ही ताई आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण अंबाजोगाई येथे योगेश्वरी शाळेत शिक्षण घेतलं. आणि आणि ही ताई दोन हजार चार साली दहावीत असताना त्याला छप्पन टक्के मार्क पडले आणि ती उत्तीर्ण झाली. आणि आणि दहावी तर कशीबशी उत्तीर्ण झाली होती, पण पुढे काय करावे? खूप जणा खूप जणांनी सल्ला दिला, विज्ञान शे शाखेला प्रवेश घे, कारण विज्ञानामध्ये म त्या त्या ताईला पण एक एकशे पन्नासपैकी एकशे तीस गुण होते. आणि ती ही ताई अकरावीच्या परीक्षे परीक्षेला आले, परीक्ष परीक्षेत पास झाले. पुढे डी एड करण्याची इच्छा झाली, कारण त्याच्या मामाचा मुलगा डी एड करत होता. आणि त्या ताईला ती आणि ती ताई डी डी एडची तयारी करू लागली. आणि जेव्हा डी एडची लिस्ट आली तेव्हा त्याला अठ्ठ्याऐंशी टक टक्के टक्केला ती क्लोज झाली आणि त्याला खूप वाईट वाटलं. आणि ती ताई आठवी ते बारावी ते बारावीपर्यंत केवळ मुलीसाठी असलेल्या शाळेत कॉलेजामध्ये ती शिक्षण घे घेतल्यामुळे मुलापेक्षा मुलीशी लवकर मैत्री व्हा व्हायची. घरातील वातावरण सुद्धा कडक होते, त्यामुळे एखादा मुलगा मित्र असावा असं त्याला कधीच वाटलं नाही. आणि आणि ही ताई दोन हजार दोन हजार सोळा साली त्याला मुंबईच्या टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या सक्षम प्रवाह प्रकल्प प्राप्त क्षय क्षयरोग सु समुपदेशक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि मित्रांनो, या ताईचा जीवनप्रवास इतका छान आहे छान आहे आणि आणि या आणि या आणि या ताई आणि या ताई साऱ्या प्राध्यापक म्हणून नवीन ओळख मिळाली. आयुष्याला वेगळं वळण प्राप्त झालं. त्यामुळे अनेक पुस्तकं ती वाचू लागली आणि तिने अनेक पुस्तकं वाचण्यास सुरुवात केली. आणि मी मित्रांनो, या ताईचा जीवनप्रवास खूप छान आहे. आणि आणि या ताईनं माग आणि जेव्हा त्याची शेवट होती तेव्हा ती तिनं असं लिहिलं आहे की डॉक्टर संजय गवई यांचा मोलाचा वाटा आहे, यांचा मोलाचा वाटा आहे, यांचा मोलाचा वाटा आहे. धन्यवाद.